स्वदेश फाऊंडेशनच्या स्वप्नातील गाव कार्यक्रमाचा नवापूर येथे उत्साहात शुभारंभ. सुरगाणा तालुक्यातील भदर ग्रामपंचायत अंतर्गत नवापूर गावात स्वदेश फाउंडेशनच्या वतीने स्वप्नातील गाव या कार्यक्रमाचा भव्य शुभारंभ झाला. लोकसहभागातून पार पडलेल्या PRA गाव मूल्यांकन प्रक्रिया उपक्रमात ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. गेल्या 3 महिन्यात नवापूर गावात आमूलाग्र बदल घडून आले असून या गावाने तालुक्यात एक आदर्श निर्माण केलाय. गावातील सर्व 45 घरांना एकसारखा रंग, प्रत्येक घरात शोषखड्डे पूर्ण, गावात सुशोभीकरण, बोलक्या भिंती आणि प्रवेशद्वारावर आकर्षक कमान उभारण्यात आली आहे. विशेष म्हणजे गावाने पुढाकार घेत दारूबंदी जाहीर केली असून व्यसनमुक्त गावाच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. या परिवर्तनामागे स्वदेश फाउंडेशनच्या महत्त्वपूर्ण वाटा असून संस्थेच्या मार्गदर्शनाखाली गाव प्रगतीच्या दिशेने आगेकूच करत आहे. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांमध्ये तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक चंद्रकांत दवंगे, स्वदेश फाउंडेशनचे वरिष्ठ व्यवस्थापक विशाल वरुटे, रायगड विभागीय व्यवस्थापक राजेंद्र गुंड, तालुका उपव्यवस्थापक दीपक मोरे, रोहिदास भांगरे, नवापूर गाव समन्वयक व स्वदेश फाउंडेशन सुरगाणा टीम, ग्रुप ग्रामपंचायत भदरच्या सरपंच झंपाताई थोरात, ग्रामसेवक महाजन, नगरसेवक रमेशदादा थोरात, तसेच आसपासच्या भदर 7, बाभळ, करुंदझिरा, वडपाडा, वांजुळपाडा, गणतुरा, मालगव्हाण, पालविहीर गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमात वृंदावन गाव विकास समिती, नवापूर महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ यांनी सक्रिय सहभाग घेतला. या निमित्ताने नवापूर गावाने स्वच्छ, सुंदर आणि आदर्श ग्रामविकासाचे नवे पर्व सुरू केले आहे. UTV न्यूजसाठी रतन चौधरी, सुरगाणा.